भाग सातवा, कोसला.
तर हे पा पांड्या, तू गाढव आहेस. मी तुला आधीच सांगितलं होतं की झेपेल ते करावं. ती पूर्वज एकांकिका जास्त खर्चाची, ती रद्द का केली नाहीस? इतक्या रेकॉर्ड्सची काय गरज होती? हं? सगळ्या रेकॉर्डची रोज प्रॅक्टिस करत होता काय? रोज एक एक आणली असती आणि लगेच परत केली असती तर भाडं तीस रुपये कशाला झालं असतं? आणि कॅन्टीनचे एकदम पन्नास रुपये. मी घाबरून गेलो. गॅदरिंगचं आमचं बजेट होतं सातशे रुपये आणि मी खर्च केला होता आठशेच्या वर. एक जण म्हणाला, सांगवीकरनं पैसे खाल्ले. तेव्हा इचलकरंजीकरनं त्याला गुद्दा ठेवून दिला. एका गुद्द्यानंही कटकट वाचली. मी इचलकरंजीकरला म्हणालो, आता काय होईल? तो म्हणाला, तू प्रोफेसर परांजप्यांना भेट, सगळं सांग. मी सगळे हिशेब पक्के करून परांजप्यांकडे गेलो. ते उघडे बंब होते. मी म्हणालो, तुमच्याशी एक काम आहे. एक दोन मिनिटात होत असेल तर सांगा. जास्त नाही, दहा पंधरा मिनिटात होईल. अहो, माझं आंघोळीचं पाणी आधीच निवलं आहे. नाहीतर तुम्ही आंघोळ करून घ्या, मी इथंच थांबतो. नंतर लगेच मला तास आहे. पण काय काम? माझं बजेट बिलं. मग उद्या परवा या. घाई काय? अहो, परवा तर मीटिंग आहे. मग ते माझ्याकडे पाठ करून म्हणाले, संध्याकाळी या. मी तडफडत खोलीवर गेलो. दिवसभर मी सगळे आकडे पुन्हा पुन्हा तपासत होतो. एखाद्या वेळी चूक होऊन बेरीज कमी आली की आनंद व्हायचा, पण चूक शोधली की सापडायचीच. मला सगळ्यात चीड आली ती इचलकरंजीकरची. मधुमिलिंद इचलकरंजीकर. आता त्याचं वजन दीडशे पाऊंड. साल्यानं मला खर्चाची कधीच कल्पना दिली नाही आणि आज एका पोरीबरोबर हसताना दिसला आणि मी असा कात्रीत बसलोय.
शंभर रुपये जास्त, पुन्हा खाल्ल्याचा आरोप. खरं म्हणजे माझेच वीस पंचवीस रुपये या गॅदरिंगमध्ये खर्च होऊन गेले. पुन्हा वरून शंभर रुपये भरावे लागले की घरी काय कळवणार? शिवाय सारी ती मारू बिहा का काय राग म्हणणारी हरामखोर गायिका, गाणं येतं साधंसुधच, पण अडीचशे रुपयाच्या खाली आली नाही. आणि पुढे ठेवलेली सगळी बिस्किटं खाऊन टाकणारा दिग्दर्शक, ठेवलेली सगळीच बिस्किटं खावी लागतात असं त्याला वाटायचं की काय कुणास ठाऊक. संध्याकाळी मी गरीब कपडे करून परांजप्यांकडे गेलो. ते आत होते. मी बुटाची लेस सोडायला लागलो. इतक्यात ते म्हणाले, आत्ताच मी बाहेर निघालोय, रात्री वगैरे या. मी बुटाची लेस तशीच सोडलेली ठेवून पायऱ्या उतरलो. एका बुटाची लेस दुसऱ्या खाली सापडून मी जवळजवळ दहा फुटाची उडी घेऊन तोल सांभाळला. तशात बाहेरच्या दरवाजापाशी आलो. परांजपे मागून म्हणाले, ते दार लावून घ्या. मी दार बंद केलं. तेव्हा त्यांनी आतलं पण दार बंद केलं. पुन्हा रात्रीपर्यंत मी मद्रासमध्ये सिगरेटी ओढत बसलो. पुन्हा पुन्हा खर्च पाहत होतो. शास्त्रोक्त गायन चारशे, नाटक वगैरे दोनशे, व्हरायटी शंभर, कॅन्टीन पन्नास, टॅक्सी वगैरे पंचवीस, पुन्हा किरकोळ खर्च वेगळाच. तिथेच खाऊन आठ एक वाजता मी बाहेर पडलो. वाटेत हॉस्टेलची मुलं मुली, त्यात थोडा वेळ प्रॅक्टिस झाली की कॉफी मागवणारी ही मुलगी, हिच्यामुळे बिल वाढलं. आणि गाणं कोणतं बसवलं तर मधुमागशी माझ्या सख्या परी वगैरे वगैरे. मधुघट चायला. मी परांजप्यांकडे गेलो. त्यांना सगळे हिशेब दाखवले. ते म्हणाले, असंच मागे एकदा केव्हा पहा एकोणीसशे अडतीस साली झालं होतं. ते माझं जन्मवर्ष. कोण होतं पहा त्यावेळचा सेक्रेटरी? आह, आत्ताच परवा भेटला होता तो. नंतर त्यांनी बराच वेळ त्याचं नाव आठवून पाहिलं. मला वाटलं हा गृहस्थ त्यांचं नाव का आठवू पाहतोय. त्यावेळच्या सेक्रेटरीनं पण भरमसाठ खर्च केला होता. तेव्हा मी त्याच्याशी दोस्ती करावी म्हणून तर हा नाव आठवून मला सांगत नाही. शेवटी ते म्हणाले, हां तो केसकर. ह्यापुढे केव्हाही कोणी केसकर नावाचा माणूस भेटला की मला वाटायचं त्याला म्हणावं, तुम्ही कधी कॉलेजात होतात काय? गॅदरिंगचं काय काय झालं होतं?
शेवटी मुद्द्यावर येऊन ते म्हणाले, त्यावेळी केसकरनंच वरचे जादा पैसे भरले होते. मी म्हणालो, पण मी काही भरणार नाही. अगोदरच माझे स्वतःचे पंचवीस एक रुपये गॅदरिंग करता खर्च झालेत. तुमचे स्वतःचे पैसे आणि गॅदरिंग करता तुम्ही ते काय म्हणून खर्च करावे? हे पहा सांगवीकर, असं वेड्यासारखं माझ्यापुढे बोललात म्हणून ठीक आहे. मी वेगळ्या प्रकारचा माणूस आहे. पुन्हा दुसऱ्यासमोर जर बोललात तर यात जरूर काहीतरी गडबड आहे असं तो म्हणेल, पण मी तसं म्हणत नाही. मग ते आत गेले आणि मूठभर ओल्या भाजलेल्या शेंगा आणून माझ्यापुढे टाकून म्हणाले, घ्या घ्या. त्यानंतर मी हिशेब पुढे केले. त्यांनी ते नीट तपासून पाहिले. नाटकाचे शंभर रुपये काय? हे कसे? पु ल देशपांडे दहा रुपये एका एकांकिकेचे? फुकट का नाही? बर, रिसीट कुठं आहे? असं सगळं पाहून झाल्यावर त्यावर शेंगा खात टीका करून ते म्हणाले, पांडुरंग सांगवीकर, हे सगळं ठीक आहे, पण तुम्ही अगदीच अव्यवहारी आहात असं मी म्हणेन. इंटरलाच हे उपद्व्याप करायला तुम्हाला कोणी सांगितलं होतं? बघू मीटिंगमध्ये काय होतं ते. मी काहीतरी करीन मात्र. Thank you. आतापर्यंत मी वळण म्हणून पाच सहा शेंगा खाल्ल्या होत्या, पण सगळी टरफलं गोळा करून म्हणालो, ही कुठे टाकू? ते हसून म्हणाले, ठेवा तिथंच. मी ती पुन्हा टेबलावरच काळजीपूर्वक ठेवली. खोलीवर येऊन इचलकरंजीकरची वाट पाहत बसलो, पण ते आज नक्की उशिरा येणार. तोपर्यंत सुरेश, तांबे, मधू सगळ्यांच्याकडे मी वेळ घालवायला गेलो. सगळेजण अभ्यासात गर्क होते. मधू म्हणाला, कालपासून कसली नवी भानगड? काय नाही, त्याला बजेट वाढलं, वैताग आलाय. हे परवा आटपलं की आपण अभ्यासाला. माझा चेहरा वगैरे पाहून मधू प्रचंड हसायला लागला. म्हणाला, बाबा रे, शहाणा असशील तर ही इंडा इंड बंद कर, स्वतः शंभर रुपये भर आणि शांत चित्तानं अभ्यासाला सुरुवात कर. उरलेत फक्त दोन एक महिने. मग आमचा कडाक्याचा वाद झाला.
नाही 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 मला हे
सांगवीकर, चला संपवा. अहो मीठ, चला घरी चला.
आणि बजेट
सांगवीकर पैसे भर आणि सोड. चला घरी, खोलीवर परत.
हे हे मद्रासमध्ये कोण आलं होतं? मद्रासमध्ये कोण होतं? ए नाही नाही, हे सोड.
अरे सोड यार.
पण हा आवाज इतका वाढला की शेजारचे दोन तीन विद्यार्थी त्रास होतो म्हणून जमले. मधू म्हणाला, आजपासून तुझे मेसचे हिशेब तूच सांभाळ, तुझी ट्युटोरियल्स मी लिहिणार नाही वगैरे. शिवाय दोघा तिघांनी आम्हाला गप्प करायचा प्रयत्न केला. कडाक्याचं भांडण झालं.
दुसऱ्या दिवशी दुपारी लवकर उठलो. इचलकरंजीशी दिवसभर बोलणं टाळलं. पण तोच माझ्याकडे संध्याकाळी येऊन म्हणाला, व्हाईस प्रिन्सिपलांना मी भेटलो आहे, सगळं सांगितलं आहे. त्या रात्री मी व्हाईस प्रिन्सिपलच्या घरी गेलो. त्यांचा मोठा अल्सेशियन कुत्रा बाहेरच बसला होता. मी लांब उभं राहून विचार करायला लागलो. कुत्रा माझ्याजवळ येऊन हसत उभा राहिला. हसणारा अल्सेशियन किती भयानक असतो. मग त्यानं जरा पाठ फिरवली. तेव्हा मी घंटी वाजवली. मग कुत्रा पुन्हा फिरून माझ्या अंगावर हसत हसत आला. सर आतून पाहत असावे, कारण कुत्र्यानं एक पंजा माझ्या कमरेवर ठेवला. तेव्हा ते ओरडले, जॉनी जॉनी, म्हणजे याचं नाव जॉनी. मग अल्सेशियन गुपचूप कोपऱ्यातल्या जागेवर बसून पुन्हा माझ्याकडे हसत पाहत राहिला. सर आतूनच म्हणाले, बसा. ते म्हणाले, तुम्ही अजून इंटरलाच आणि इतक्या भानगडी करता, हे तुमच्या दृष्टीनं धोक्याचं आहे. मी पूर्ण पश्चाताप, दग्धपणा वगैरे दाखवून यापुढे आपण कशात भाग घेणार नाही असं सांगितलं. बरं, पण तुमचा अभ्यास कसा काय? इंटरचा रिझल्ट फार कडक असतो, माहीत आहे ना? मी म्हणालो, मी अभ्यासाकडे कधीच दुर्लक्ष केलं नाही. मी रोज रात्री अभ्यास करतो. पण खरं म्हणजे पुढे परीक्षेचा फॉर्म मिळावा म्हणून मला त्यांना भेटावं लागलंच होतं. मी मुद्द्यावरून हिशोबाचं पुडकं पुन्हा पुन्हा त्यांना दाखवायला लागलो. तेव्हा ते म्हणाले, हे असं चालणारच पा, ही बिलं तुम्ही अशी नेमकी जुळवून ठेवणारच नाही म्हणू नका, हे असतंच, त्यात काय तपासायचं, असं दरवर्षी काहीतरी होतंच. उद्या आपण बरेचसे रुपये ऑफिसकडून ग्रँट करून घ्यायचे आहेत, काय ते बघू बघू पुन्हा बघू. मग मी हिशेबाच्या सुरळीकडे मीटिंग भरेपर्यंत काहीच लक्ष दिलं नाही. मीटिंगपर्यंत इचलकरंजीकरशी मी बोलणं टाळलं. साला नालायक आहे, पण तरी माझ्या बाजूनं फक्त तोच भांडला. त्यामुळे उलट माझाच तोटा झाला, कारण त्याचे शत्रू कमिटीत फार. मी घाबरण्यापलीकडे काहीच केलं नाही. शेवटी व्हाईस प्रिन्सिपाल आणि प्रोफेसर परांजपे एकमेकाच्या जवळ कानतोड नेऊन काही बोलले. बराच वेळ झाला होता. इतर सगळे खर्च मंजूर करायचे होते. व्हाईस प्रिन्सिपॉलनी सगळ्यांना गप्प करून दडपण आणलं. पांडुरंग सांगवीकरांचा खर्च मी मंजूर करतो. बजेट बाहेरचे पैसे असे भरावेत, कमिटीच्या प्रत्येक मेंबरनं चार चार रुपये भरावे. हे अर्थात ज्याच्या त्याच्या इच्छेवर अवलंबून आहे. उरलेले पैसे कॉलेज भरेल. आहे कबूल? चला. पण लिमये म्हणाला, समजा की मला चार रुपये भरणं शक्य नसलं तर? इचलकरंजीकर संतापून म्हणाला, ऐकलं नाहीस का? उरलेले पैसे कॉलेज भरेल, खाली बेस. तेव्हा सगळेजण म्हणजे मी सोडून हसले.
मी भयानक अस्वस्थ झालो होतो. वाटत होतं हे थांबवावं. मग मीटिंग संपली. इचलकरंजीकर ज्याच्या त्याच्याशी भांडायला लागला. मी मुकाट्यानं अंधारातून कॉलेजबाहेर निसटलो. मी जेवायला पण परतलो नाही. इकडे तिकडे हिंडून बाहेर बराच जेवलो.
तेरे बिन सोने तेरे बिन सोने नैन हमारे,
मद्रासमध्ये सिगरेटी मागून सिगरेटी पीत बसलो. चला, आपण असे धंदे करायचेच नाहीत. आपल्याला ते जमतच नाही म्हणून म्हणा की नकोच म्हणून म्हणा. भलत्या सलत्या क्षुद्र लोकांशी संबंध येतो, त्यांना मान द्यावा लागतो. आणखी बरंच बारीक सारीक. मात्र यंदा नापास झालो नाही म्हणजे मिळवली. पण हे केलं नसतं तर आपण सुरेश, तांबे, मधू यांच्याबरोबर किती गमती केल्या असत्या, किती हिंडलो असतो, एकटे दुकटे सहलीला गेलो असतो, वाचनाचा बेत पार पाडला असता, गीतारहस्य संपवलं असतं. पण हे विचार आत्ताच कशाला, आधी परीक्षा. त्यानंतर मी वर्गात रोज नेमान जायला लागलो. पण बहुतेक अभ्यास संपतच आला होता. काहींनी तर शेवटचे तास घेतले. एकदा पुढे बसलो तर एक प्रोफेसर मला म्हणाले, तुम्ही नवीन दिसता. तरी माझ्या मागची मेसची कटकट उरलीच होती. सगळ्यात वैताग म्हणजे आचारी रोज संध्याकाळी हिशेबाची वही घेऊन यायचा आणि मी ती तपासून पाहायचो. रोज असंही विचारायचा की उद्या काय भाजी करू. मला भेंडीची भाजी आवडायची म्हणून मी नेहमी म्हणायचो, रामाप्पा रोज भेंडीची भाजी. मुलांनी तर एकदा मेसच्या नोटीस बोर्डावर असा उखाणा चिकटवला, भाजीत भाजी भेंडीची, पांडुरंग आमच्या प्रीतीची. पण एकदाच मी ठरवलं की अभ्यासात व्यत्यय नको म्हणून मी रामाप्पाला सांगितलं की यापुढं जेवताना सुद्धा मला मेसचं काही विचारायचं नाही, सगळं काही वैद्याकडे. वैद्य हा बिचारा गरीब मुलगा, अगोदर वार लावून जेवायचा. मी त्याला रोज सकाळचं जेवण फुकट करून हिशेब सगळे सांभाळायचं काम दिलं. मेसची कटकट तर गेली. इचलकरंजीकरशी संबंध तोडावाच लागला नाही. लवकरच बंगलोरला त्याची लष्करी ऑफिसर म्हणून निवड झाली. परीक्षेच्या अगोदरच हॉस्टेलला रामराम करून तो नातेवाईकांकडे राहायला गेला. जाताना मला त्यानं त्याच्या शिकवणीच्या वह्या दिल्या. तो म्हणाला, तर पांडुरंग महाराज, आम्ही तुम्हाला त्रास दिला आहेच, पण या वह्या फक्त वाचा, प्रश्न ह्यातलेच येतील. मी ह्या वह्या निष्काळजीपणानं कोपऱ्यात फेकून दिल्या.
परीक्षा महिन्यावर आली, पण माझी अजून काही नेमलेलीच पुस्तकं अपुरी होती. ती मी इतकी भराभर संपवली की सगळी संपल्यावर तांब्यांच्या नेमक्या कवितेत काय आहे किंवा कार्डिनल न्यूमनला युनिव्हर्सिटीबद्दल नेमकं काय म्हणायचं आहे ते मला आठवेना. मग मी अतिशय घाबरून गेलो. तेव्हा मधू, सुरेश तांबे वगैरेंच्या बरोबर मी परीक्षेवर बोलत बसलो. आम्ही हिशोब केला की सत्तावीस दिवस आणि आठ पेपर म्हणजे एक एक पेपर तीन तीन दिवसात कायमचा बाद केला पाहिजे, तरच काही जगण्यात अर्थ आहे. मग मी घरी आल्यावर तीन वाजेपर्यंत जागून एक मोठं टाईम टेबल केलं. मध्यंतरी सुरेश चहासाठी आला. तो म्हणाला, त्यापेक्षा शेक्सपियर संपवता आला असता एवढ्यात, मी आत्ताच संपवला. मी त्याला विचारलं, माझे दिवस ॲक्टिव्हिटीत गेले, पण तुझा अभ्यास कसा झाला नाही? तो म्हणाला, अ म्हणजे मी काहीच करत नव्हतो म्हणून अभ्यासच केला पाहिजे असं तुला वाटतं काय? अभ्यास नाही तर स्टेज एवढंच करता येतं काय? तो गेल्यावर मी सकाळपर्यंत जागून आणखी दर पेपराचं एक असं तारीखवार टाईम टेबल केलं. तारीख एक ते तीन लॉजिक, चार ते सहा दुसरं लॉजिक, सात ते नऊ इंग्रजी वगैरे वगैरे असं. तेव्हाच मनी ऑर्डर आली. वडिलांनी लिहिलं होतं, तुझी परीक्षा केव्हा आहे? तुला शेवटचे अडीचशे पाठवत आहे, तरी अभ्यास नीट चालू दे. मी घाबरून गेलो. शेकड्यामागून शेकडे खर्च आणि परीक्षेची खात्री नाही. तेव्हा महिना अखेर आली होती. एक दोन दिवस आरामात काढून मग गाढवासारखा अभ्यास करायचा. मग मी वीस पंचवीस रुपयाचं महिनाभर लागेल एवढं डोक्याचं तेल, घासलेट, साखर, चहा, साबण इत्यादी आणून एक दोन दिवस मजेत घालवले. टाईम टेबल सुरू झाल्याबरोबर सपाटून अभ्यास सुरू झाला. मी कधीकधी तीन चार तासच झोप घ्यायचो. पुस्तकं फारच पाल्हाळीक वाटली म्हणून मी गाईड्स विकत आणून पाठ केली. इंग्रजीच्या इचलकरंजाच्या वह्या मी एकदा चाळल्या तेव्हा वाटलं की पुस्तक बिस्तक बंद. त्या वह्यांनीच खरं म्हणजे माझे दोन पेपर नीट झाले, नाहीतर खलास. इचलकरंजीकर the great. मला एकदम आत्मविश्वास आला.